लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हा शाखेने दिंडोरी तहसीलमधील तिलोली येथे बेकायदेशीर गांजा विकणाऱ्या एका व्यक्तीला अटक केली. त्याच्याकडून दहा लाख रुपयांचा पन्नास किलो गांजा जप्त करण्यात आला असून हा मंत्री नरहरी झिरवाळ यांचा मतदारसंघ आहे. पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांना मिळालेल्या माहितीच्या आधारे तिलोली पाडा परिसरात बेकायदेशीरपणे अंमली पदार्थ बाळगणाऱ्या आणि विकणाऱ्या चंदर नामदेव भरसटला ताब्यात घेण्यात आले. त्याच्या ताब्यातून दहा लाख दोनशे साठ रुपयांचा पन्नास किलो एकशे तीस ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला. दिंडोरी पोलीस ठाण्यात एन डी पी एस कायद्याअंतर्गत आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हा गांजा कुठून आणला गेला आणि कोणाला विक्री करायचा होता याचा तपास पोलीस करत आहेत. अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक सुदर्शन बोडके यांच्या नेतृत्वाखाली पथकाने ही कारवाई केली.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.